रामकृष्ण हरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर Yuva Trekker आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संत सोपान काका मंदिर सासवड. आपली महाराष्ट्र भूमी ही शूरांची भूमी आहे, तसेच ही महाराष्ट्र भूमी संतांची भूमी आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत सोपान काका महाराज अशा अनेक संतांची महाराष्ट्राला परंपरा लाभलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा व पवित्र संप्रदाय वारकरी संप्रदाय हा आहे. असाच या वारकरी संप्रदायातील संत ज्ञानेश्वर महाराजांचे बंधू संत सोपान काका महाराज यांची समाधी आपण या ठिकाणी ही पाहणार आहोत. सासवड गावाच्या मध्यभागी चांबई नदीच्या काठावरती संत सोपान काका मंदिर हे आहे. संत सोपान काका समाधी मंदिराच्या समोर आपल्याला पाण्याचे मोठे कुंड या ठिकाणी हे पाहायला मिळते. या कुंडाला सुंदर असे स्वागत कमान कोरीव काम केलेले आहे. या कुंडाला भागीरथी कुंड असे या ठिकाणी म्हणतात. सासवड हे ऐतिहासिक असे गाव आहे. येथे मराठ्यांच्या काळातील मोठे राजवाडे आहेत. तसेच अनेक प्राचीन या ठिकाणी मंदिर आहेत. संगमेश्वर मंदिर, चांगवटेश्वर मंदिर, सासवडचे ग्रामदैवत काळभैरवनाथ मंदिर, तसेच या ठिकाणावरनं जेजुरी खंडोबा मंदिर हेही मंदिर या ठिकाणावरनं जवळ आहे. या मुख्य मंदिराच्या समोरच्या बाजूला भव्य असे स्वागत कमान आहे. या स्वागत कमानीवरून आपण मुख्य मंदिरामध्ये दर्शनासाठी या ठिकाणी जातो. संत सोपान काका समाधी मंदिराच्या समोरच्या बाजूला प्राचीन असे नागेश्वर Shiva मंदिर आहे. या नागेश्वर Shiva मंदिरामध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी संत सोपान काकांनी सोपानदेवी हा ग्रंथ लिहिलेला आहे. या ग्रंथाच्या ओव्या ह्या या मंदिरामध्ये संगमरवरी दगडामध्ये या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत.
संत सोपान काका हे ज्ञानेश्वर महाराजांचे कनिष्ठ बंधू. वारकरी संप्रदायातील श्री विठ्ठलपंत व रुक्मिणी यांच्या पोटी जन्मलेल्या चार अपत्यांपैकी सोपानदेव हे तिसरे अपत्य. नागेश्वर शिवमंदिराचे आपण दर्शन घेतल्यानंतर संत सोपान काका समाधी मंदिराचा सभामंडपाचा आपल्याला या ठिकाणी हा भाग दिसतो. संत सोपान काका समाधी मंदिराच्या सभामंडपाच्या समोर आपल्याला या ठिकाणी संत सोपानदेवांची पा-, पंढरपूरला जाणारी पालखी आपल्याला या ठिकाणी दिसते. अतिशय सुंदर अशी ही चांदीची पालखी या ठिकाणी ही बनवण्यात आलेली आहे. या पालखीवरती सुंदर असे नक्षीकाम आपल्याला केलेले या ठिकाणी पाहायला मिळते. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही आळंदी येथून निघाल्यानंतर Pune येथे मुक्काम केल्यानंतर एकादशीला पुण्यावरून पालखी ही सासवड येथे प्रस्थान करते. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही एकादशीला सासवडमध्ये आल्यानंतर द्वादशीच्या दिवशी संत सोपानकाकांची पालखी ही पंढरपूरकडे पांडुरंगाला भेटण्यासाठी या ठिकाणावरून प्रस्थान करते. संत ज्ञानेश्वर महाराजांचे कनिष्ठ बंधू संत सोपान काकांनी सोपानदेवी हा ग्रंथ लिहिला. बाराशे सत्त्याण्णव साली सासवड समाधी घेतली. संत श्रेष्ठ सोपान काकांनी सासवड येथे मार्गशीर्ष महिन्यात संजीवनी समाधी घेतली. या निमित्ताने सासवड येथील सोपान काका समाधी मंदिरात हा संजीवनी समाधी सोहळा हा मार्गशीर्ष वद्य अष्टमी ते मार्गशीर्ष वद्य चतुर्थी या काळात साजरा केला जातो. पुरंदरचे सरदार श्री कृष्णराव माधवराव पानसे यांनी या मंदिराला चंदनाचे कोरलेले खांब तसेच संपूर्ण लाकूड या ठिकाणी अर्पण केलेले आहे. संत सोपान काका समाधी मंदिराच्या आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला समाधी मंदिराच्या बाहेरच्या बाजूला प्रभू श्री राम, माता सीता तसेच लक्ष्मण तसेच गरुड रूपातील हनुमंतरायांची मूर्ती तसेच विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळते. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथे संजीवनी समाधी घेतल्यानंतर या समाधी सोहळ्याच्या एक महिन्यानंतर संत सोपान काका यांनी चर्मण्वती नदी म्हणजे चांबळी नदीच्या काठावरती वयाच्या एकोणीसाव्या वर्षी संजीवनी समाधी या ठिकाणी घेतलेली आहे. संत सोपान काका समाधीच्या मागे आपल्याला भगवान श्रीकृष्णांची सुंदर अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. संत सोपान काकांच्या संजीवनी समाधीचे आपण दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या मागच्या बाजूला भगवान श्री गुरुदेव दत्त यांचे या ठिकाणी एक छोटेसे मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
भगवान श्री गुरुदेव दत्त यांचे आपण दर्शन घेतल्यानंतर संत सोपान काका यांचे बहीण संत आदिशक्ती मुक्ताबाई यांचे या ठिकाणी मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आपण दर्शनासाठी जाणार आहोत. आदिशक्ती मुक्ताबाई मंदिरामध्ये आपण दर्शन घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बाजूला गणेश वृक्ष हा चिंचेचा या ठिकाणी दिसतो. संत सोपान काकांनी संजीवनी समाधी घेण्यासाठी याच वृक्षामधनं प्रवेश केलेला आहे. वारकरी संप्रदायाला मध्ये या वृक्षाला अत्यंत खूप मोठे महत्व या ठिकाणी आहे. या दिव्य गणेश वृक्षाचे आपण बारकाईने निरीक्षण केल्यानंतर आपल्याला या वृक्षाच्या बुंध्यावरती आपल्याला अनेक ठिकाणी स्वयंभू असे गणेशांचे दर्शन या ठिकाणी आपल्याला होते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपले संत सोपान काका संजीवनी समाधीचे सुंदर असे दर्शन या ठिकाणी झालेले आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपत आहोत. तुम्ही एक वेळेस आपल्या कुटुंबासोबत या मंदिराला आवश्यक भेट द्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व अधिकाधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.